नमस्कार, मी Meera. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं कांदा भजी आणि बटाटा भजी कशी बनवायची. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर हा व्हिडिओ बघून तो व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथून तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. चला आता वळूया आजच्या रेसिपीकडे. गणेश चतुर्थी जवळ येत आहे, त्या काळात बाप्पांसाठी मोदक सगळेच बनवतात, म्हणून मी तुम्हाला सोप्या पद्धतीने उकडीचे मोदक कसे बनवायचे हे दाखवणार आहे. तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. त्यासाठी लागणारं साहित्य: तांदळाचे पीठ 2 वाट्या. पिठासाठी तांदूळ आपल्याला इंद्रायणी, बासमती तुकडा किंवा आंबेमोहर घ्यायचा आहे. आंबेमोहर तांदूळ घेतला तर खूपच छान. जर तुमच्याकडे आंबेमोहर तांदूळ नसेल तर तुम्ही जुना तांदूळ कोणताही वापरू शकता. या तांदळाचं पीठ घेतला तर ते चिकट होतं, त्यामुळे याचे मोदक छान होतात. मी इथे इंद्रायणी तांदळाचं पीठ घेतलंय, तुमच्याकडे कुठलं अवेलेबल असेल ते तुम्ही घ्या. त्यानंतर एक मोठी वाटी खोबरं घेतलंय, एक वाटी गूळ घेतलाय, काजू बदाम मनुका थोड्या घेतल्यात, 2 चमचे तीळ आणि 1 चमचा खसखस मी भाजून घेतले आणि थोडीशी वेलची घेतले. चला आता आपण सगळ्यात आधी मोदकासाठी लागणारं सारण बनवून घेऊया. आता सर्वात पहिला कढईमध्ये 3 चमचे तूप घेऊया. त्यानंतर खोबरं घालते मी. खोबरं तुपामध्ये मिक्स करून घेऊन लगेच गूळ घालायचा. आता हे 2-4 मिनिटं मिक्स करून घ्यायचं. गूळ वितळतोय तोपर्यंत मी वेलची चेचून घेते. वेलची आता बारीक करून घेतले, ती आता याच्यामध्ये घालते. त्यानंतर यात तीळ घालते. ते मिक्स करून मी यात खसखस घालते. मनुका मी बारीक कट करून घेतल्यात, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला, नाही घातलं तरी चालतं. मी काजू आणि बदाम बारीक करून याच्यामध्ये घालते. टेस्ट चांगली यावी म्हणून मी काजू बदाम तुपामध्ये तळून घेतलेत. आता सगळ्यात शेवटला थोडंसं जायफळ याच्यात किसून घालायचं. सारण आपलं तयार झालंय. मोदकासाठी लागणारी उकड आता आपण तयार करून घेऊया. सगळ्यात आधी मी कढईमध्ये पाणी घेतलंय. पाणी आणि पीठ आपल्याला सेम प्रमाणात घ्यायचं आहे. मी 2 वाट्या पीठ घेतलंय, त्यासाठी मी 2 वाट्या पाणी घेतलंय. सगळ्यात आधी थोडंसं मीठ घालायचं. यात मी आता तूप घालते.
हे थोडं गरम झालं की यात अर्धी वाटी दूध घालायचं. त्यामुळे काय होतं की आपण जी उकड करून घेणार आहे ती पांढरी शुभ्र होते, त्यामुळे मोदकही पांढरे होतात. याला उकळी आली की याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं. आता हे सगळं बरोबर मिक्स करून घ्यायचं. ही उकड आता 5 मिनिटं कमी गॅसवरती आपल्याला शिजवून घ्यायची आहे. 5 मिनिटं झालेत, उकड आपली वाफून घेतलेली आहे. आता ती तयार आहे मळायसाठी. उकड ही आपल्याला गरम असतानाच मळून घ्यायची आहे. सुरुवातीला जास्तच हे गरम असतं म्हणून आपण हे तांब्याने थोडं बारीक करून घ्यायचं आहे. आता पीठ थोडंसं थंड झालं की हे हाताने मळून घ्यायचं. मळताना लागलंच तर थोडंसं कोमट पाणी घेऊन तुम्ही मळा. पीठ मळताना ते 5 मिनिटं मळून घ्यायचं, त्यात हवा राहू द्यायची नाही. असं हे सगळे पीठ मी मळून घेते. बघा आपलं पीठ हे छान मळून झालंय. पीठ मळून झाल्यानंतर त्याचे असे छान गोळे बनवून घ्यायचे. आता या गोळ्याची आपण मोदकासाठी पारी बनवून घेऊया. उकड हाताला चिकटू नये यासाठी मी तांदळाचे पीठ हाताला लावून घेतलंय. तुम्ही तेल किंवा तूप पण वापरू शकता. ही स्टेप बरोबर बघून घ्या, ज्याने की पीठ एका जागी पातळ किंवा जाड होणार नाही. जर आपली उकड चांगली झाली असेल तर याच्या कडा फुटत नाहीत. हे मधून मधून दाबत सर्व बाजूने आपल्याला समान गोल करून घ्यायचं आहे. आता मोदक बनवण्यासाठी त्याच्या पाकळ्या बनवून घेऊया. मी जसं करते तसं 3 बोटांनी ते दाबत जायचं. ह्या अशा छान पाकळ्या करून घ्यायच्या, ज्याने की मोदकाला छान शेप येईल. आता मी यात 2 चमचे सारण घालते. मोदकामध्ये बरोबर प्रमाणात सारण घालायचं. सारण कमी घातला तर मोदक जास्त गोड लागत नाही, त्याची टेस्ट थोडी कमी होऊ शकते, म्हणून सारण जास्त घालायचं म्हणजे मोदक खाताना छान लागतो. सारण भरून झाल्यानंतर सर्व बाजूने असं हळूहळू हे दाबत जायचं. सगळ्या बाजूने पाकळ्या जवळ आल्या की ते वरून बंद करून घ्यायचं. अशा प्रकारे आपला मोदक तयार आहे. डिफिकल्ट वाटतं पण आहे इझी. एकदा आलं की ते सोपंच आहे. सारण भरताना ते एवढ्या प्रमाणात घ्यायचं की मोदक करतेवेळी तो फुटू नये. चला मग मी या पद्धतीने सगळे मोदक बनवून घेते.
मोदक आपले झालेत. आता मोदक आपण उकडून घेऊया. उकडायसाठी मी स्टीमर घेतलंय. स्टीमरमध्ये थोडं पाणी आणि अर्धा लिंबू घातलाय. स्टीम करायसाठी जी प्लेट घेतले त्याला आधी तेल लावून घ्यायचं. मोदकांच्या खाली तुम्ही केळीचं पान वापरलं किंवा सुती कापड वापरलं तरी चालतं. मोदक ठेवताना त्याच्यामध्ये थोडं अंतर ठेवून ठेवायचं, म्हणजे ते चिकटणार नाहीत. मोदकांच्या टीपवरती मी थोडं थोडंसं केसर दूध घातलंय, त्यामुळे मोदकांना छान असा अरोमा येतो. आता हे मोदक आपल्याला 15 मिनिटांसाठी स्टीम करून घ्यायचे आहेत. 15 मिनिटं झालेत, आपले मोदक तयार असतील. तुम्ही बघू शकता आपले मोदक छान स्टीम झालेत. मी तुम्हाला कट करून दाखवते की आतून पण मोदक कसा छान झालाय. तुम्ही बघा, बाहेरून मोदक मऊ आणि आतून किती रसाळ झालेत. तुपाशिवाय मोदकाची टेस्ट अर्धवट आहे, त्यामुळे याच्यावरती तूप घालून तुम्ही खाऊन बघा, मोदक खूप टेस्टी लागतो. गणेश चतुर्थीला अशा पद्धतीने उकडीचे मोदक तुम्ही करून बघा. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच रेसिपी जर तुम्हाला पुढे पाहायच्या असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही सांगितलेल्या रेसिपींचे व्हिडिओ पण केलेले आहेत, ते पण लवकरच येतील, तर पुढचे व्हिडिओ तुम्ही मिस करू नका. चला तर मी भेटते माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. So bye bye.